मंदिर सहकारी पतसंस्थेचं निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. आज आपल्या समवेत हुळवळे साहेबांचे खंदे समर्थक श्री यशस्वी उद्योजक श्री वरटेकर साहेब या ठिकाणी आपल्या समवेत उपस्थित आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि तुम्ही उद्योग क्षेत्रात तुमचं नाव आहे, सामाजिक राजकीय क्षेत्रात तुम्हाला मोठा अनुभव आहे, तर काय सांगाल या निवडणुकीबद्दल आणि मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
आर्थिकदृष्ट्या जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा दैव तेथेची जाणावा. या प्रमाणाप्रमाणे यशोमंदिर सहकार परिवारामध्ये एक असा हिरा सहकार रत्न आदरणीय एच.जी. हुळवळे साहेब यांच्या माध्यमातून अनेक रंजल्या गांजल्या तरुणांना, माझ्यासारख्या उद्योजकांना यशाची भरारी घेण्यासाठी ज्यांचा हातभार लागला ते आदरणीय हुळवळे साहेब यांच्या पवित्र स्फूर्तीस प्रथम अभिवादन करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की जनसेवा पॅनल हे खऱ्या अर्थाने एक सुशिक्षित तज्ज्ञ आणि तरुणांचं पॅनल म्हणून या ठिकाणी त्यांनी ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये निवडणुकीसाठी भरारी आणि उभारी घेतलेली आहे. या पॅनलच्या संपूर्ण होणाऱ्या विजयी संचालकांसाठी प्रथमतः मी शुभेच्छा देतो. आणि
साहेब, या ठिकाणी बऱ्याच मागील 8 दिवसापूर्वीसुद्धा आदरणीय राऊत साहेब यांनी आपल्याला कांजूर विक्रोळी मतदारसंघातून आपल्याला पाठिंबा दिला आहे. आता अनेक मान्यवर घाटकोपर ईस्ट असतील, पूर्व असतील किंवा वेस्टचे अनेक उद्धव बाळासाहेब गटाचे अनेक पदाधिकारी आपल्याला या जनसेवा पॅनलला पाठिंबा देत आहे. तर काय सांगाल, तुम्हाला विजयाची म्हणजे एक चाहूल तर लागलेली आहे की जनसेवा पॅनल हा प्रगतीपथावर आहे, परंतु विरोधाकडून काही काही हे होतं आहे, अपटिप्पणी किंवा काही ठिकाणी बॅनर फाडले जातात, याबाबत तुम्ही काय सांगाल साहेब?
सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या इतक्या निगडीत का आहे, कारण की अनेक वेळा आदरणीय हुळवळे साहेबांच्या माध्यमातून आमच्या शिवसेना पक्षाला अनेक कार्यकर्त्यांना ह्या पतसंस्थेतून भरघोस अशी मदत झालेली आहे. अनेक वेळी अनेक कर्जदारांचे प्रश्न हुळवळे साहेब आणि त्यांच्या संचालक मंडळाच्या माध्यमातून सोडवले गेलेले, म्हणून शिवसेना या पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सांगितलं की या ठिकाणी समोरच्या विरोधी पक्षाने या आपल्या पॅनलचा बॅनर फाडण्याचं निष्कृत्य केलेलं आहे. परंतु मी या ठिकाणी आश्वासित करतो की समोरच्या पॅनलच्या पायाखालची जमीन वाळू घसरलेली आहे, ते घाबरलेले आहेत, ते भयभीत झालेले आहेत. त्यांना कुठे असं वाटतंय की आपण जर या टायमाला हारलो आणि आपलं या यशोमंदिर पतसंस्थेतून आपलं अस्तित्व कायमचं नास्तानाबूत होईल, म्हणून त्यांनी असे हे घिलेने प्रकार म्हणजे अति निष्कृष्ट कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्या सर्व मंडळींचं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निश्चित करतो आणि या ठिकाणी समस्त सभासदांना आवाहन करतो की येणाऱ्या 6 तारखेला रामनवमी आहे. या रामनवमीच्या दिवशी आपण पवित्र काम विमान चिन्हावरती 17च्या 17 उमेदवारांना मतदान करून या जनसेवा पॅनलला, जनसेवा पॅनल म्हणजे जनतेची सेवा करणारं पॅनल आणि समोरचं जे पॅनल आहे त्याचं नाव आहे संस्थापक पॅनल, म्हणजे ज्यांनी संस्था स्थापन केली त्यांचीच मक्तेदारी असं त्यांना वाटतंय, म्हणून उभी घातलेली ही जनसेवा पॅनल, या पॅनलला तुम्ही भरघोस मताने विजय करा.
साहेब, हा पॅनल जनसेवा पॅनल आहे, हा स्वर्गीय सगाजी हुळवळे साहेब यांच्या विचारांनी पुढे चाललेला आहे. तर साहेबांबद्दल काय एखादी आठवण सांगाल का तुम्ही? त्यांच्या विचाराबाबत एखादी तुमच्याबरोबर घडलेला प्रसंग किंवा एक तुमचा काय साहेबांबरोबरचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
साहेबांचं कार्य अतिशय महान आहे. दगडाला देव बनवण्याचं काम, दगडाला सुंदर मूर्ती करण्याचं काम हे सहकार रत्न सगाजी हुळवळे साहेब यांनी केलेले. मी एक सर्वसाधारण साधा आणि जुन्नर तालुक्यातला एक कार्यकर्ता असल्यामुळे मी छोट्याशा मागणीसाठी गेलो, परंतु साहेबांनी माझ्या झोळीमध्ये भरभरून दिलं. असे सगाजी हुळवळे साहेब यांना मी या जन्मात तरी विसरू शकत नाही. साहेबांची सांगण्यासारखी उदाहरणं भरपूर आहेत, परंतु तेवढं सांगण्यात आता या ठिकाणी वेळ नाही. साहेबांच्या स्फूर्तीने प्रेरित झालेलं हे पॅनल यशस्वी होईल याबद्दल मला 100% खात्री.
धन्यवाद साहेब. ओके.